गणपती दिसते इथं.
मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा, लाईक केलं आहे ताई, धन्यवाद. मयुरी ताई नमस्कार. नमस्कार अनिल दादा, झालं का चहा वगैरे तुमचा? पिल्लू मस्ती करू नको. चहा झाला का अनिल दादा? हो झालं ताई, ओके ओके. आमच्याकडे बेडकं बघा कसे ओरडतात, बेडकं कसं ओरडतात. गजानन दादा ताई मी आलोय, नमस्कार, लाईव्ह केलं आहे, धन्यवाद धन्यवाद गजानन दादा. झालं का चहा वगैरे गजानन दादा? आमची माती आमची माणसं. <laughs> आलात का? झालं का चहा वगैरे सगळ्यांचं तुमचं? हो ना ताई झालं. Pranay waghamare नाही झालं. <laughs> नाही झालं का? बेडकं कशी ओरडतात बघा इथं. बियर नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
जय भीम, जय महाराष्ट्र. आलात का? Play game. मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा. हाय, नमस्कार नमस्कार ताई. आमचे मित्रमंडळ नांदेड खूप आहेत ना. हो हो का? तीन नंबर लाईक केला आहे. धन्यवाद अनिल दादा. राम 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 राम. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. काय नाही बोला, करा कमेंट, लाईव्ह लाईक करा. नमस्कार नमस्कार योगेश. ताई, संध्याकाळचा स्वयंपाक झाला का? हो झाला संध्याकाळचा स्वयंपाक. चहा झाला का? हो चहा झाला आहे. तुम्ही घेतला का चहा? हाय, नमस्कार दादा. लाईक केलं, कमेंट केलं, ओके. लाईक करा, इथं वरती लाईक करा, डोक्याच्या वरती माझ्या लाईक करा. अनिल दादा आलात का? संविधान रक्षक अनिल भाऊ, मी आलो ताई. <laughs> धन्यवाद अनिल दादा. पिल्लूकडे लक्ष दे. हो. अं, ताई एवढ्या लवकर स्वयंपाक झालं? हो एवढ्या लवकर स्वयंपाक झालं. मग <laughs> गजानन दादा राम राम, भाभीजी राम राम. हाय, नमस्ते ताई. नमस् ताई, नमस्ते ताई, कशा आहात? मस्त प्रवीण दादा. हाय दादा, नमस्कार. पाच नंबर लाईक केला आहे. धन्यवाद अनिल दादा. Like done, thank you Akshay दादा. <laughs> Thank you अक्षय दादा, thank you. हो झालं. हो का? काय झालं? <laughs> ताई तुम्ही कुठे आहात राहायला? मी रत्नागिरीमध्ये आहे. हो का? काय बनवलं आहे? पावट्याची भाजी, वरण भात, चपाती. राहुल दादा हाय, नमस्कार. हो झालं का? बर हो झालं, हो झालं. काय हो झालं? मग जेवण करणार. हो जेवण करा ना. जेवण एवढ्या लवकर कुठे, टाईम आहे अजून. विशाल ओके. हाय, नमस्कार. नीती हाय. तिकडे पाऊस आहे का? हो प्रवीण दादा, पाऊस आहे इकडं.
पाऊस भरपूर मगाशी लागत होता बरं का. रुपेश दादा नमस्कार. नमस्कार ताई. नमस्कार दादा. पाटील दादा मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा. वंचित बहु बहुजन आघाडी समर्थक अनिल भाऊ. अ अनिल दादा आलात आलात. खूप धन्यवाद अनिल दादा सपोर्ट केल्याबद्दल. काय बोललेत बोलते मग? काय नाही बोला. मी करू का लाईक? हो करा करा. कुणाला लाईक करायचं करा. व्हिडिओला लाईक करा. माझ्या लाईव्हला लाईक करा बरं का. गुड विडिंग, गुड विडिंग दादा. नऊ नंबर लाईक केला आहे ताई. धन्यवाद अनिल दादा. हाय नमस्कार मनोज दादा. मान तुम्ही कुठे राहता? मी रत्नागिरीमध्ये आहे दादा. ओम हाय नमस्कार ओम दादा. रत्नागिरी खूप सुंदर आहे. हो दादा खूप सुंदर आहे. कुठे राहता तुम्ही? रत्नागिरीमध्ये राहता. कुठे रत्नागिरी? कसे आहेस? ओळखलं का? हो बोला ना दादा. नागेश दादा बोला. नागेश दादा होतो कुठे? काय पण काय बोलताय? मला ओळखता का? रत्नागिरीला क्या? आपला वकील अनिल भाऊ. हो आलात आलात वकील. आता गरम होणार नाही अनिल दादा, तुम्हाला कोट काढायची गरज नाही बरं का. अनिल दादा तुम्हाला आता गरम होणार नाही, आता थंडी वाजते बरं का. आपला वकील अनिल भाऊ मी आलो, मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा. अकरा नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद. <laughs> मी तुमचं ओके दादा धन्यवाद. तिकडे पाऊस आहे का? हो पाऊस आहे. तू कोण? काय पण बोलायचं. काय झालं? काय केलं? काय पण रड रडत यायचं का लगेच? काय झालं की? काय झालं? काय केलं? अय्यो पिलू काय झालं? काय केलं सांग मला. पप्पू वहिनी कशी आहेस? लाईक केलं. ओके. काय चालू आहे मग? बरं आहे का तुम्ही? हो बरे आहे. बोला ना. काय तुम्ही काय जॉब करता? जॉब नाही करत, हाऊस वाईफ आहे. Like done. नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा. नमस्कार किरण दादा, स्वागत आहे, स्वागत आहे. <laughs> किरण दादा झालं का चहा वगैरे तुमचा? तरी कोट काढणार, कोट पावसात भिजेल ताई. <laughs> हो का? मग काय त्या कोटचा उपयोग अनिल दादा घालून? काहीच उपयोग नाही बघा. ना हिवा हिवाळ्यात नाही, पावसाळ्यात नाही, कशात नाही, उन्हाळ्यात, मग काय उपयोग?
पावसात रेंट रेनकोट. हो. किरण दादा आले आमचे मयुरीताई. <laughs> हो. व्हिडिओ छान आहे तुमचे. धन्यवाद धन्यवाद दादा. अच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम निलेश दादा. झालं का चहा वगैरे तुमचं? गणेश ताणून मारीन तुला. <laughs> कुठे गेला तो गणेश? ताणून ताणून मारतील. तुमचा मुलगा आहे का? हो, मुलगा आहे, मुलगा आहे, मुलगी आहे. चलो चलो बाय. का हो किरण दादा, चलो बाय का? भाऊ कुठे गेले? हिवाळ्यात थंडी पडली की उपयोग होतो ताई. हो. रत्नागिरी कुठे राहते? रत्नागिरीमध्येच राहते रुपेश दादा. बोला ना. चला बाय. हो. जय भीम, जय भीम दादा. हाय ताई. तुमचा माझा पण झाला चहा वगैरे. का किरण दादा लवकर चालले बरं का? बरं, तुमचे मिस्टर काय करतात? मिस्टर आहेत कंपनीमध्ये जॉबला. पिल्लू, समोर लाईट ही बंद कर, दरवाजा बंद कर. हाय नमस्कार. विशाल दादा हाय नमस्कार. हं? अगरबत्तीचा. हम्म. मी राहतो. ओके. नाईस. आजचा दिवस कसा गेला? छान गेला की. किरण दादा काय गेलात लगेच? किरण दादा या मग आमच्याकडे आल्यावर. हो पोलीस. <laughs> मी आलो ताई. आलात का? कट्टर भीम सैनिक, कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ आलात का? सरळ. हो का? नाईस. जय भीम, जय भीम. अकरा नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. अगं पण रत्नागिरी कुठे? रत्नागिरीमध्ये दादा, रुपेश दादा, आपण माहिती आहे ना, लाईव्ह आहे आपली. आपण डिटेल पत्ता नाही सांगू, ॲड्रेस सांगत. रुपेश दादा तुम्हाला माहीत आहे, सोशल मीडिया आहे ही. आम्ही छत्रपती संभाजीनगरला राहतो. हो का? रत्तम मंत्र हॉटेलची फिश खूप छान आहे वहिनी. हो का? ए काय रे बोलतोस? मी तुम्हाला लाईक करू का म्हणून? कसली फालतूगिरी का चालू केलेस रे तू? हा, कसली फालतूगिरी चालू केलेस रे?
नीट बोलता येत नाही का रे तुला? तुम्ही आमच्याकडे आलेले का? मी कशाला येऊ तुमच्याकडे सांगा बरं. लाईक केलं आहे, धन्यवाद. हमारे कृषी कहाँ से हो? मयुरी जाधव हाय. हो मयुरी, मी हाय मयुरी. ओके ओके मयुरी. कोण आहे रे तो निखिल? बघा ना, निखिल निखिल आहे तो. निखिल काय म्हणतोय बघ. मी तुम्हाला लाईक करू का? तू इकडे ये रे, तुला दाखवते मी. मी आलो ताई, धन्यवाद. बुद्ध अनु यांनी अनिल भाऊ. आता म्हणतोयस की तुम्ही या आमच्याकडे फिरायला. हो नक्की. या आय डीने सब आणि चौदा नंबर लाईक केलं आहे. धन्यवाद धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद. माजला का रे भडवाया? लाईव्हला लाईक, लाईव्हला मी तुला लाईक करू का? हे कसलं आहे मगापासून काय झालं? ओके बाय ताई, काळजी घ्या. ओके अनिल दादा, धन्यवाद. पाऊस बघा काय बघ, पावसाने लय वैताग आणला नाही. संजीवनी ताई हाय, नमस्कार. मयुरी ताई, न मयुरी ताई बोला ना. संजीवनी ताई, झालं का चहा वगैरे तुमचं? संजीवनी ताई, चहा वगैरे झालं का तुमचं सांगा. अजून उठला का भडवा? अजून कुठला आला भडवा बघा ना. हा तू सॉरी सॉरी बाबा. हो चहा पित नाही हो का संजीवनी ताई? चहा पित नाही का? बरं इथं बस, इथं बस. मम्मा पाहिजे बिस्किट संभवीला एक नानकेट रे संभव पिलूला. जादू लाईक डन, thank you जादू दादा, like done, thank you thank you. पिल्लू माझे बिस्किट दे. पिल्लू बिस्किट देऊ, नानकेट देऊ, बिस्किट देऊ? दे दे रे, दे माझ्या पिल्लूला. नको काढणार नाही. धर. ठेव पटकन, चल डब्बा लवकर. मस्ती नाही करायची पिलू.
हम्म. धर. पाणी आणि छोटा ग्लास दिला.
पाणी.
हम्म. उमा मम्मा पित मम्मा दे. मम्मा आणते दादा, थांब थांब, मम्मा आणते, मम्मा आणते दादा. बाय. धर धर ठेव. कमेंट येत नाही, काय झालं काय माहिती बघ. मध्येच या लाईव्हला काय होतं काय कळत नाही बघ.